श्रावण सोमवारी उपासना आणि उपवास करताना काही गोष्टी लक्षात ठेवाव्यात, अन्यथा तुमची उपासना आणि उपवास देखील निष्फळ ठरू शकतात. चला तर जाणून घेऊया श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी काय करावे व काय करू नये. सकाळी शिवलिंगाच्या रुद्र अभिषेकासाठी अर्पण केलेले दूध स्वतःच्या सेवनासाठी वापरू नये. श्रावण सोमवारच्या पूजेला काळे कपडे घालून बसू नका, तो अशुभ मानला जातो. संपूर्ण श्रावण महिना मांसाहार टाळा आणि सात्विक आहार घ्या, कारण भगवान शंकराला सात्विक भोजन आवडते. ताजी फळे, भाज्या, कडधान्ये, तृणधान्य, शेंगदाणे इत्यादी फक्त शाकाहारी अन्नाचे सेवन करा. श्रावण सोमवारी उपासना ठेवल्यास फळामध्ये मीठ वापरू नये, त्याऐवजी आपण रॉक मीठ वापरावेत. शिवपूजेमध्ये सिंदूर, हळद, शंख, नारळ इत्यादी गोष्टी चुकूनही वापरू नये. श्रावण सोमवार व्रतात काम, क्रोध, लोभ यापासून दूर राहा. कोणतेही व्रत मन, कर्म आणि शब्द शुद्धतेने केले तरच फलदायी ठरते. द्वेष, क्रोध, चोरी, कपट इत्यादी भावना मनात ठेवून पूजा करू नये. यामुळे भोलेनाथ क्रोधित होतात आणि तुम्हाला पुण्याऐवजी पाप लागू शकते. हर हर महादेव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.